मुरबाड तालुक्यातील तमाम शेतकरी संकटात सापडले असून हातातोंडाशी आलेला घास पाऊस हिरावून घेत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेल्या आठवड्यापासून माळशेज घाटसह मुरबाड तालुक्यातील परतीच्या पावसामुळे शेतकरी संकटात सापडले असून हातातोंडाशी आलेला घास पाण्यात भिजत असल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलाय. तरी तहसीलदार महसूल विभाग यांनी त्वरित पंचनामा करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी पोलीस मित्र मानाधिकारी संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष राजेश भांगे यांनी तहसीलदार अभिजित देशमुख यांच्याकडे केली असून ताबडतोब तलाठी यांनी आदेश द्यावेत असं सांगण्यात आलं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.